नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण चटपटीत असा मिरची फ्राय कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. येथे आपण ज्या मिरच्यांचा वापर करत आहे त्या मिरच्या अजिबात तिखट नाही. आता आपण या मिरच्या कट करून घेणार आहोत. मिरची कट करताना ज्याप्रमाणे आपण भरलेली भेंडी करताना भेंडीला कट करतो त्याप्रमाणे मिरचीला मध्यभागी चीर मारून घ्यायची व त्यातील सर्व बिया काढून घ्यायच्या. म्हणजे मिरची थोडीफार प्रमाणात तिखट असेल तर बिया निघून गेल्यामुळे तुमची मिरची अजिबात तिखट लागणार नाही. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण मिरच्या कट करून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण मिरच्या कट करून झाल्या आहेत. आता आपण मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट, 2 टेबलस्पून खोबऱ्याचा किस, थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 लसूण पाकळ्या. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. हे सर्व मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर आता आपण हे सर्व प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे सर्व प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. येथे मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा फक्त कलरसाठी वापर करत आहे. 1 टेबलस्पून किचन किंग मसाला, चवीपुरते मीठ व आपल्या मिरचीला छान प्रकारे चटपटीत अशी चव येण्यासाठी आता आपण यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस टाकून घेणार आहोत. लिंबूचा रस टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला बनवून तयार आहे. आता आपण हा मसाला मिरचीमध्ये भरून घेऊ. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
आता आपल्या संपूर्ण मिरचीमध्ये मसाला भरून थोडा मसाला उरला आहे, तो आपण सर्वात शेवटी मिरचीमध्ये वापरणार आहोत. आता मिरची फ्राय करण्यासाठी गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये मिरच्या टाकून घेणार आहोत. या मिरच्या कढईमध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी या मिरच्या चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करताना थोड्या हलक्या हाताने मिक्स करावे, म्हणजेच मिरचीमधील मसाला बाहेर निघणार नाही. या मिरच्या तुम्ही एकदा करून 8 दिवसांसाठी सुद्धा ठेवू शकतात. या 8 दिवस चांगल्या प्रकारे टिकतात. फक्त मिरच्या करताना मिरच्या धुवून झाल्यानंतर त्या स्वच्छ पुसून घ्याव्या. आता आपण या कढईवर पुन्हा एकदा झाकण ठेवून 3 मिनिटांसाठी या मिरच्या चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 3 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये उरलेला सर्व मसाला टाकून घेऊ. मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण 1 मिनिटांपर्यंत हा मसाला चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. 1 मिनिटांनंतर आता आपण आपल्या मिरचीमध्ये 1 टीस्पून चाट मसाला टाकून घेणार आहोत. चाट मसाल्यामुळे आपल्या मिरचीला एकदम चटपटीत अशी चव येते. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपला मिरची फ्राय बनवून तयार आहे. चटपटीत चवीचा भाजीसोबत खाण्याकरता मिरची फ्राय बनवून तयार आहे. मिरची फ्रायची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.